TET अनुत्तीर्ण शिक्षकांचे वेतन एप्रिलपासून बंद अशा आशयाच्या ज्या बातम्या आहे ते न्यूजपेपरमध्ये आलेल्या आहे. तर काय आहे नेमकी या संदर्भातील माहिती? TET अनुत्तीर्ण शिक्षकांचे वेतन जे आहे ते एप्रिलपासून बंद करण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. राज्य सरकारच्या आदेशानुसार शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET अनुत्तीर्ण शिक्षकांना मार्च अखेर नोकरी गमवावी लागणार आहे. TET अनुत्तीर्ण शिक्षकांचे वेतन एप्रिलपासून बंद करण्याचे आदेश देण्यात आले आहे. हे न्यूजपेपरमध्ये या संदर्भाच्या काही बातम्या आलेल्या आहे. त्यानंतर आणखी काय पुढं सांगितलेलं आहे त्यामध्ये, शिक्षक हक्क कायदा 2009च्या कलम 23नुसार राष्ट्रीय शिक्षक परिषदेने पहिली ते इयत्ता आठवीच्या शिक्षकांच्या नियुक्तीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे बंधनकारक केले. तसेच डिसेंबर 2013 नंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांना TET उत्तीर्ण होण्यासाठी 3 संधी देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. मात्र त्यापूर्वीच 2015मध्ये केंद्र सरकारने 4 वर्ष मुदतवाढ दिली असल्याने राज्य सरकारने दिलेल्या 3 संधी केंद्र सरकारच्या धोरणाशी विसंगत ठरल्या. परिणामी राज्य सरकारने निर्णयात बदल करून मार्च 2019पर्यंत सेवेत असलेल्या शिक्षकांना TET उत्तीर्ण होणे बंधनकारक केले. त्यानंतरही अनुत्तीर्णच राहिलेल्या शिक्षकांची सेवा समाप्त करण्याचे आदेश देण्यात आले. राज्य सरकारच्या या निर्णयाची कार्यवाही करण्याच्या दृष्टीने आता पावले उचलण्यास सुरुवात झालेली आहे. ही सर्वात महत्त्वाची बातमी या संदर्भात आलेली आहे. तसेच म्हणजे जवळपास डिसेंबर 2013पासून शिक्षकांना 2019पर्यंत TET pass होण्यासाठी संधी ही होती. त्यानंतर आणखी काय माहिती दिलेली आहे त्या संदर्भात, तर TET अनुत्तीर्ण शिक्षकांचे 30 मार्चपर्यंतचे वेतन देयक देण्यात यावे असे स्पष्ट आदेश वेतन अधीक्षक कार्यालयाने दिलेले आहेत. आता या संदर्भात असेही प्रश्न निर्माण झालेले आहे की ह्या शिक्षकांना पुढं एक्सटेंड करू शकतात का किंवा आणखी काही निर्णय होऊ शकतो का, आहे त्यांना सर्व्हिसमध्ये ठेवण्यात येईल की कमी करण्यात येईल, तर नेमकी पुढे काय होणार आहे TET अनुत्तीर्ण शिक्षकांचे, त्याच्या ज्या वेळोवेळी काही ज्या अपडेट असणार आहे त्याचेही अपडेट आपण 7 info news या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत आहोत. धन्यवाद.